नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले आमच्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप सुंदर, आनंदमय आणि मंगलमय जाओ, हीच श्री स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आता या नवीन आणि अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय गूढ पण पवित्र विषय जाणून घेणार आहोत, ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य आणि सकाळी तीन ते पाच वाजता अचानक का जाग येते. खूप लोकांना असे होते की कोणताही अलार्म न लावता ते या वेळेत उठतात. बऱ्याच जणांना हे आश्चर्य वाटते, पण मित्रांनो, हा योगायोग नसतो. हा निसर्गाचा मोठा संकेत असतो आणि तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवण्याची ही वेळ असते. ज्योतिषशास्त्र आणि प्राचीन ऋषींनी सांगितले आहे की सूर्योदयाच्या दोन तास आधीची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. यावेळी संपूर्ण विश्वातील ऊर्जाशक्ती अत्यंत शुद्ध आणि प्रबळ असते. देवी देवतांची कृपा, सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद या काळात सर्वाधिक असतो. जर तुम्हालाही या वेळेत उठावे लागत असेल तर समजा भगवंत स्वतः तुम्हाला हाक मारत आहेत. कारण यावेळी केलेली साधना, नामस्मरण, प्रार्थना मनोकामना पूर्ण करण्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली मानली जाते. म्हणतात ना, ब्रह्ममुहूर्तात केलेली प्रार्थना थेट परमेश्वरापर्यंत पोहोचते. यावेळी बसून शांतपणे श्वासावर लक्ष केंद्रित करा, मन शांत करा आणि तुम्ही ज्या देवावर भक्ती ठेवता त्यांच्या नामाचा जप करा. फक्त पंधरा ते तीस मिनिटे आणि मग तुमची मनापासूनची इच्छा तीन वेळा भक्तिभावाने व्यक्त करा. विश्वास ठेवा, देव आणि निसर्गाची शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहते. यावेळी केलेल्या प्रार्थनेने घरातील अडचणी दूर होतात, पैशांचे प्रश्न कमी होतात, नोकरी व्यवसायात प्रगती होते, आजारातून बरे होण्यास मदत होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती मिळते. आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनीही हाच मार्ग अनुसरला होता. आजही डॉक्टर, योगतज्ञ आणि आयुर्वेद सांगतो की सकाळी लवकर उठणाऱ्यांचे शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात जाग येत असेल तर ती वेळ वाया घालवू नका. भगवंताशी जोडलं जा, नामस्मरण करा, ध्यान करा आणि विश्वास ठेवा, तुमची प्रत्येक मनोकामना नक्की पूर्ण होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही पवित्र माहिती पोचेल. चला तर मग भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.